नमस्कार मित्रांनो, Nk goat farm मध्ये सर्वांचे सर स्वागत. बऱ्याच मित्रांचे कॉल आले की शेळीपालनामध्ये शेळ्यांना भरपूर प्रकारचा चारा आहे, विविध बेबियान लावून चारा तयार केला गेला आहे आणि भरपूर प्रकारात खुराक पण देत आहे, पण शेळ्या ज्या पद्धतीत आम्ही सांभाळ करतो त्या पद्धतीत शेळ्या क्वालिटी दाखवत नाही. <coughs> तर त्यासाठी मित्रांनो प्रथम शेळीपालनामध्ये शेळ्यांना मित्रांनो तुम्ही झाडपाला दिला गेला पाहिजे, हे लक्षात घ्या. निव्वळ मित्रांनो शेळीपालनामध्ये खुराक देऊन शेळ्यांना विविध प्रकारचा खुराक देऊन सुद्धा शेळ्या त्या पद्धतीत राहत नाही, तेवढा मित्रांनो शेळ्यांना झाडपाला पण त्याच पद्धतीत लागत असतो. आता प्रथम सांगण्याचा विषय म्हटलं तर मित्रांनो शेळीपालन काहीसुद्धा अवघड नाही, प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असतो. आणि मित्रांनो जे तुम्ही मित्रांनो <clears throat> फक्त तुम्ही जो नेपेर लावत असाल, विविध प्रकारचा घास जो लावत असाल तो पण लावला पाहिजे, नाहीच नाही मित्रांनो, पण त्यापेक्षा प्रमाणे मित्रांनो अशा प्रकार जर तुम्ही झाडपाला लावला, आता ह्या मित्रांनो सांगण्याचा विषय म्हटलं हा साधा उंबराचा पाला आहे, लक्षात घ्या. हा झाडपाला मित्रांनो उंबराचा पाला म्हणजे कोणाच्याही मित्रांनो शेतामध्ये कोणाच्याही बांधावरती झाडे असतात मित्रांनो, काही चिचाची झाडं असतात, काही लिंबाची झाडं असतात, तर काही मित्रांनो सुबाबळी झाडं असतात, तर काही मित्रांनो अशा प्रकारच्या उंबराची, जांभळीची अशा विविध प्रकारची झाडं असले असतात किंवा असले गेले पाहिजेत मित्रांनो, नसले तर लावले गेले पाहिजेत, हे लक्षात घ्या. जर शेळीपालन तुम्हाला करायचं असेल तर तर मित्रांनो सांगण्याचा विषय म्हटलं तर शेळीपालनामध्ये मित्रांनो अशा प्रकारचा झाडपाला शेळ्यांना नंबर एक काम करत असतो. <clears throat> आता हा मित्रांनो शेळीपालनामध्ये मित्रांनो प्रथम सांगण्याचं म्हटलं तर हा उंबराचा पाला आहे मित्रांनो. आणि उंबराचा पाला, चिचाचा पाला, जांभळीचा पाला, सुबावळीचा पाला हा मित्रांनो प्रत्येकाच्या शेतावरती, लिंबाचा पाला मित्रांनो प्रत्येकाच्या बांधावरती असतोच मित्रांनो. ह्या ह्या चारीपैकी मित्रांनो एक नाही तर दोन प्रकारचा हा चारा कुठल्याही मित्रांनो शेतामध्ये किंवा असं नाही की हा ते इथेच येतो तिथे, हा कुठेही येतो, हे लक्षात घ्या. <clears throat> जर अशा प्रकार जर तुमच्या चारा असला गेला तर तो मित्रांनो शेळीपालनाला अत्यंत आवश्यक आहे मित्रांनो आणि अत्यंत उपयुक्त ठ चारा हा ठरू शकतो मित्रांनो. आता हा उंबराचा पाला आहे मित्रांनो, हे पाहू शकता तुम्ही, हे पिल्ले किती आवडीने खात आहेत. ह्यानं होत काय असतं मित्रांनो, हा उंबराचा पाला आहे, लक्षात घ्या. हा उंबराच्या पाल्यामध्ये मित्रांनो औषधीय व गुण वनस्पती असते, लक्षात घ्या. तर ते कशा प्रकारे मित्रांनो, आता हा मित्रांनो सांगण्याचा विषय म्हटलं तर ही पाहू शकता हा उंबराचा पाल्याचा देठ खाल्ला आहे मित्रांनो. तर ह्यामधून जो रुचिक निघत असतो मित्रांनो, ही रुचिक शेळीसाठी मित्रांनो फायद्याचा, खूप फायद्याचा ठरू शकतो, हे लक्षात घ्या. तर तो कसा मित्रांनो, जर ह्या शेळीने मित्रांनो जर उंबराचा पाला खाल्ला गेला तर उंबराच्या पाल्यामध्ये मित्रांनो न्यूट्रिशन्स असतात, हे लक्षात घ्या. आता मित्रांनो तुम्ही म्हणताल <clears throat> आमची शेळी दूध देत नाही, शेळीच्या अंगावरती चमक येत नाही, शेळी अशी ताणबाज दिसत नाही मित्रांनो, शेळी पावर दाखवत नाही किंवा शेळी करंट दाखवत नाही. तर त्यासाठी मित्रांनो जे मित्रांनो आता तुम्ही जर नुसतं खुराक जर चारला गेला तर मित्रांनो शेळ्या अशा पावर करत नसतात ते आणि करणार पण नाहीत, हे पण लक्षात घ्या. हे पाहू शकता आपल्या शेळ्या. <coughs> आणि असं नाही मित्रांनो की उंबराचा पाला खात नाही, जांभळीचा. मित्रांनो शेळी ही बारा पदार्थाची शेळी कोण वनस्पती खाणारी शेळी आली हे लक्षात घ्या. आणि शेळीला जर मित्रांनो उंबराचा पाला दिला गेला तर शेळ्या मित्रांनो आवळून निघत असतात, हे लक्षात घ्या. ह्या शेळी पालना ह्या म्हणजे झाडात जो रुचिक असतो मित्रांनो तो रुचिक जर शेळ्याने खाल्ला म्हणजे खाल्ला गेला झाडपाल्याद्वारे तर शेळ्या हे मित्रांनो प्रथम आवळून निघत असतात, शेळ्यामध्ये ताकद येत असते. पिल्लं पण मित्रांनो तुमची अशी आवळून येत असतात, लक्षात घ्या, आवळून येत असतात, त्यांची भूक वाढू शकते. <clears throat> आणि जर हा उंबराचा पाला वगैरे जर खाल्ला गेला तर हा उंबराचा पाला कडू असल्यामुळे रुचिक असल्यामुळे हा खाल्ला गेल्याने मित्रांनो जर तुम्ही दुसरं काही जर टाकलं तर ते मित्रांनो अतिशय जास्त प्रमाणात चारा खात असतात, लक्षात घ्या. ह्यांना भूकसुद्धा नॅचरल वाढत असते, कारण की हा रुचकाचा मित्रांनो रुचकाचा पाला खाल्ल्या गेल्यामुळे थोडासा मित्रांनो ही खाल्ल्यानंतर शेळ्या दु शेळ्यांना तुम्ही काही पण टाका, ते दुसरं कुठलं पण टाकला चारा तर ते मित्रांनो शेळ्या अतिशय नंबर एक आणि आवडीने खात असतात, हे लक्षात घ्या. तर मित्रांनो असं नाही की हे पालाच खातात, तर ह्या उंबराच्या पाल्याचा मित्रांनो सालसुद्धा ठेवत नाहीत, हे लक्षात घ्या. वाटलंच तर मित्रांनो एक तासाभराने ह्यांचा ह्या पूर्ण मित्रांनो ही ज्या फांद्या आहेत ह्या फांद्याला एक सुद्धा मित्रांनो अशी सालसुद्धा ठेवणार नाहीत, इतक्या शेळ्या आवडीने खात असतात. आणि मित्रांनो <coughs> शेळीपालन म्हणजे असंच असतं. शेळी मित्रांनो शेळीला थोडासा झाडपाला जास्त लागत असतो, हे कधी पण लक्षात घ्या. मित्रांनो शेळ्या काही पण खातात, तुम्ही म्हणसाल आम्ही मुरघास टाकतो, मेथेघास टाकतो, सर्व प्रकारचा मित्रांनो शेळ्या सर्व खात असतात. पण जी शेळ्याला मित्रांनो चकाकी येण्याचं काम शेळ्याला अंगावरती, आता मित्रांनो सांगण्याचा विषय तात्पर्य जर म्हटलं तर आता हा उंबराचा पाला, उंबराचा पाला काय मित्रांनो लागवडच केली असं काय नसतं मित्रांनो. बांधावरती कुठेही शेतावरती एखादं झाड येऊ शकतं आणि त्याद्वारे जर तुम्ही जर त्याच झाडाचं संरक्षण करून जर तुम्ही जर शेळीपालनामध्ये त्याचा उपयुक्त उपयुक्त जर केला गेला तर मित्रांनो शेळीपालनामध्ये काहीसुद्धा अवघड नाही. आम्ही प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असतो. आणि प्रथम मित्रांनो शेळीपालनच काही अवघड नाही, हा विषय वेगळा आहे मित्रांनो. फक्त आता मित्रांनो आता ह्या हा उंबराचा पाला, ह्या उंबराच्या पाल्याला मित्रांनो काही पाणी देण्याची गरज नसते, कुठला चारा टाकण्याची गरज नसते किंवा कुठलं खाद्य देण्याची गरज नसते किंवा कुठलं मटेरियल टाकण्याची गरज नसते. <coughs> आणि एवढा खर्च न करता पण मित्रांनो आणि ती शेळीला टाकल्यानंतर शेळीच्या अंगावरती चमक पण येते, शेळीला दूध वाढण्यास सुद्धा काम होत असते मित्रांनो, लक्षात घ्या. जर उंबराचा वगैरे म्हणजे झाडाचं न्यूट्रिशन्स असतात मित्रांनो, झाडाच्या साली जर खाल्ल्या शेळीने तर त्या शेळ्यांच्या अंगावरती चमक येत असते, एक वेगळी शेळी पॉवर करत असते. आणि अशा प्रकारचं जर झाडपाला ही जर शेळीला गाभण काळामध्ये हे वापरला गेला तर मित्रांनो शेळीच्या अंगावरती पॉवर वेगळीच करत असते, शेळीला चमक येत असते. आणि शेळी जर गाभण असेल तर शेळीच्या पिल्लामध्ये पिल्लांच्या पोटामध्ये वाढ ही अतिशय जबरदस्तरित्या होत असते. तर प्रथम मित्रांनो सांगत असतो शेळीपालन काहीसुद्धा अवघड नाही. आणि शेळीपालनामध्ये मित्रांनो ही झाडपाल्याचं अशा प्रकारचं विविध प्रकारचं महत्त्व आहे, लक्षात घ्या.
आता तुम्ही मित्रांनो सांगत असाल की शेळीला दूध नाही, शेळीच्या अंगावरती चमक नाही, तर प्रथम मित्रांनो सांगत असतो ही झाडपाला शेळीपालनामध्ये अतिशय नंबर एक काम करत असतो. कधी पण लक्षात घ्या, जर शेळीपालन सक्सेस करायचं असेल तर. <coughs> तुम्ही म्हणता मित्रांनो आम्ही नेपेर टाकलाय, मुरघास टाकलाय, हे दु शेळीपालनामध्ये मित्रांनो प्रथम शेळीला झाडपाला केला गेला पाहिजे हे लक्षात घ्या. जर शेळीपालन तुम्हाला सक्सेस का करायचं असेल, जर शेळी तुमच्यापाशी क्वालिटी ठेवण्याचा विषय राहत असेल तर. आणि शेळीपालनामध्ये क्वालिटी नसेल तर मित्रांनो शेळीपालन थोडंसं नॉर्मल लॉसमध्ये जाण्याचा चान्स राहत असतात. शेळीपालन म्हणजे अवघड काय नाही मित्रांनो, शेळ्यांना अशा प्रकारचा फक्त चारा आणून टाकायचा लक्षात घ्या. शेळ्यांना अशा प्रकारचा चारा आणून टाकायचा आणि शेळ्यांच्या अंगावरती वजन जर शेळ्यांचं वजन वाढलं मित्रांनो तर शेळीपालनामध्ये तुम्हाला जास्त प्रॉफिट घेण्यात कोणीसुद्धा अडवू शकत नाही लक्षात घ्या. फक्त तुम्हाला शेळ्यांचे वजनच वाढवत झाले पाहिजे. कारण की मित्रांनो जर बाकीचा व्यवसाय जर कुठलाही करायचं म्हटलं तर त्यामध्ये मित्रांनो लॉस होण्याचे चान्स राहत असतात. जर एखादं मित्रांनो तुम्ही <coughs> कुठलीही फळबाग केली तर फळबागामध्ये मित्रांनो जर दर नाही तर मित्रांनो त्याला रोटरने रोटरल्याशिवाय किंवा नांगरण्याशिवाय पर्याय राहत नसतो, तर शेळीपालनाचा विषय राहत नाही मित्रांनो. कधी पण लक्षात घ्या, तुम्हाला शेळीपालनामध्ये जर तुम्ही वजन जर शेळीपालनामध्ये वेट गेन जर काढली गेली तर मित्रांनो शेळीपालन काहीसुद्धा अवघड नाही. कारण की लक्षात घ्या, आमच्या <coughs> आमच्या भागामध्ये मित्रांनो सातशे ऐंशी रुपये किलो एक प्रत्येक किलो मटणाला भाव आहे लक्षात घ्या. जर मित्रांनो सांगण्याचा विषय म्हटलं तर हा मित्रांनो कुठल्याही ऋतूमध्ये कुठल्याही ऋतूमध्ये मटणाचे भाव कमी होत नाहीत हे कधी पण लक्षात घ्या. कारण की मित्रांनो उन्हाळा असला, पावसाळा असला आणि हिवाळा असला तर मित्रांनो प्रत्येक किलोला भाव हा सेमच मिळत असतो, फक्त तुमचे वजनच लागत असते. ते मित्रांनो काहीसुद्धा बघत नाहीत. जर कटिंग मार्केटसाठी फार्म चालवायचं असेल तर मित्रांनो तुमचं कान बघत नाहीत, शिंग शिंग कसे आहेत, कशा प्रकारची ठेवण आहे किंवा ते शेळीचा कलर कोणचा आहे ते काही न बघता प्रथम मित्रांनो फक्त त्या शेळीचं किंवा पिल्लाचं किंवा त्या बोकडाचं वजनच बघत असतात हे लक्षात घ्या. आणि वजन वाढ जर शेळीपालनामध्ये केली तर मित्रांनो शेळीपालनामध्ये काही सुद्धा अवघड नाही लक्षात घ्या. आणि अशा प्रकारचं तुम्ही थोडंसं शेळीपालनाला शेळीपालनामध्ये मित्रांनो झाडपाला केला गेला पाहिजे हे लक्षात घ्या. आणि झाडपाला केल्या गेल्यानंच मित्रांनो शेळीपालनामध्ये <coughs> सक्सेस होत असतात. किंवा मित्रांनो तसं काय नाही, शेळ्या काही पण खाऊ शकतात. तुम्ही नुसतं जर मुरगाच जर टाकला तर मित्रांनो नुसत्या मुरगाचा पण शेळ्या राहत असतात, नाहीच नाही मित्रांनो. पण ज्या पद्धतीत तुम्हाला वजन वाढ, ज्या पद्धतीत तुमच्या शेळीची क्वालिटी, ज्या पद्धतीत शेळ्यांची पिल्लांची क्वालिटी आणि ज्या पद्धतीत तुम्हाला जो फार्म तुम्हाला ज्या पद्धतीत बनवायचा असेल त्या पद्धतीत फक्त होत नाही लक्षात घ्या. शेळीपालनामध्ये मित्रांनो अवघड काय नाही, फक्त अशा प्रकारचा थोडासा झाडपाला जर वेगवेगळ्या प्रकार जर तुम्ही केला गेला तर शेळीपालन काही सुद्धा अवघड नाही लक्षात घ्या. आणि शेळीपालन अशा प्रकारचा चारा टाकल्यानंतरच मित्रांनो शेळ्या क्वालिटीच्या राहू शकतात हे लक्षात घ्या. आणि जर तुमच्यापाशी जर <clears throat> थोडीशी जागा असेल शेळ्यांना एक तासभर बाहेर मोकळ्या सोडण्यासाठी तर निश्चित बाहेर पण सोडल्या गेल्या पाहिजे लक्षात घ्या.
कारण की मित्रांनो शेळ्यांना अशा प्रकारचं थोडंसं ऊन पण पाहिजे मित्रांनो. ऊन जर असेल तर शेळ्यांच्या अंगावरती एक वेगळी पॉवर दाखवत असते. आणि लक्षात घ्या मित्रांनो, जर मित्रांनो पा शेळ्यांना पावसाळा एक वेळ चालत नाही, पण ऊन किती म्हणून चालत असतं हे लक्षात घ्या. कारण की जर शेळी जर म्हटलं मित्रांनो, तर शेळी जर प्रथम म्हटलं तर <clears throat> शेळी मित्रांनो जर सावली असेल तर सावलीमध्ये बसणार नाही, लक्षात घ्या कधी पण. आमचा दहा ते बारा वर्षाचा अनुभव आहे मित्रांनो, शेळ्यांना ऊन एक नंबर चालते, पण मित्रांनो शेळ्यांना अशी सावली चालत नाही, लक्षात घ्या. तर मित्रांनो कसा वाटला व्हिडिओ सांगायला विसरू नका. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. जर व्हिडिओ आवडला तर शेअर करा, फॉलो करा. अधिक माहितीसाठी मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव चौतीस दहा बेचाळीस डबल झिरो. धन्यवाद.